जय हरी शेतकरी बंधूंनो, आज आपण केमली कंपनीचे बुलडोर हे कीटकनाशक व बुरशीनाशक घेतले आहे. याची आपण बीज प्रक्रिया करणार आहे. तर वीस किलो बियाण्यासाठी मी इथे चाळीस एम एल औषध घेतले व चाळीस एम एल पाणी घेतले आहे. हे व्यवस्थित मिक्स करून आपण हरभऱ्याला बीज प्रक्रिया करणार आहोत. व यासोबतच आपण पाटील बायोटेकच्या कडुराजाची बीज प्रक्रियासुद्धा करणार आहोत. बुलडोर याची बीज प्रक्रिया केल्यामुळे आपले जे हरभरे हरभऱ्याची बीज अंकुरितही चांगल्या प्रकारे होते, तसेच मर लागत नाही, मुळकूज होत नाही, सड होत नाही व तसेच आपली जी बियाण्याची उगवणशक्ती ती खूप चांगल्या प्रकारात होते. तर आपण बघू शकता अशा पद्धतीने आपण बीज प्रक्रिया करायची आहे. व्यवस्थित एका ताडपत्रीवर आपण घ्यायचं आहे. आता आपण पाच ते दहा मिनटं वा वाळू दिल्यानंतर आपण आता कडूराजा घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता किती पद्धतशीर सुकले आहे. आता आपण घेतला आहे पाटील बायोटेकचे कडूराजा. हे आपण घेतलं आहे वीस किलो बियाण्यासाठी तीस एम एल व त्यासाठी आपण घेतलेला आहे साठ मिली पाणी. याला आपण व्यवस्थित मिक्स करून पण बियाण्याला त्याची बीज प्रक्रिया करून घेणार आहोत. कडूराजाच्या वापरामुळे आपण हरभरा बियाणे पेरल्यानंतर जे रानडुक्कर येऊन आपल्या शेतात खातात ते खाणार नाहीत, याचा उत्तम रिझल्ट आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला भरपूर वेळेस अडचण येते की बीज प्रक्रियेचे औषध तर न्यायचे, तर बीज प्रक्रिया करायची कशी? तर आज आपण इथं ते दाखवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता व तुम्ही स्वतःची सेफ्टी बाळगून बीज प्रक्रिया करा. व बीज प्रक्रिया ह्या वर्षी करणं खूप गरजेचं आहे, कारण की यावर्षी खूप पाऊस झालेला आहे, त्यामुळे मर लागणं जास्तीत जास्त चान्सेस आहेत. बीज प्रक्रिया केल्यामुळे तुमच्या हरभरा पिकाला मर लागणार नाही. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला केमली कंपनीचे बुलडोर औषध व पाटील बायोटेकचे कडूराजा हे औषध पाहिजे असेल तर तुम्हाला यायचे कुठं आहे? श्रीहरी कृषी सेवा केंद्र, मार्केट यार्ड कमिटीच्या गेटच्या समोर, बस स्टँड रोड, मंठा. शेतकरी बंधूंनो, जर व्हिडिओ आवडत असलास तर लाईक करा, कमेंट करा व फॉलो करायला व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.